सर्वसामान्यांच्या करातून उभारण्यात आलेल्या शासकीय निधीचं नियोजन कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे देवगडमधील विश्रामगृह आहे. कणकवलीतील विश्रामगृह देखील कौतुकास्पद आहे. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा असल्यानं देवगडमधील हे विश्रामगृह पर्यटन वाढीसाठी महत्त्वाचं ठरणार असल्याचं पालकमंत्री नितेश राणे म्हणाले. देवगड शहरात नव्यानं उभारण्यात आलेल्या शासकीय विश्रामगृहाचं पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार गोगटे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड आदी उपस्थित होते. विश्रामगृहातील अंतर्भूत बाबी: सुसज्ज स्वागत कक्ष, दोन व्ही व्ही I P कक्ष अँटी चेंबरसहित, तीन व्ही व्ही I P कक्ष एसी सहित, मीटिंग रूम, प्रशस्त लॉबी, विस्तीर्ण वाहनतळ, अग्निरोधक कार्यप्रणाली आणि सीसीटीव्ही सुरक्षा कार्यप्रणालीचा समावेश आहे.
या शुभ अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्याबरोबर उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय गोगटे साहेब, आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवीजी, सन्मान्य अर्बन बँकेचे अध्यक्ष ओगलेजी, सन्मान्य आमचे बाळा खडपे साहेब, सन्मान्य प्रकाश राणेजी, आमच्या माने मॅडम, आमचे तहसीलदार पवारजी, ज्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळ्या गोष्टी होत आहेत, ते सार्वजनिक बांधकामचे आमचे सर्व गोडजी, उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे सर्व मान्यवर आणि माझे सर्व सहकारी, आमचे पत्रकार मित्र, सिंधुदुर्गाच्या एकंदरीत इतिहासामध्ये गेस्ट हाऊस ही जेव्हा त्याच्यावर कधी पुस्तक लिहिलं जाईल तेव्हा त्याच्यावर प्रमुख उल्लेख आमच्या सर्व गोडजींचा निश्चित पद्धतीने असेल, हे मी आवर्जून इथे उल्लेख करतो.
कौतुक करण्यासारखी गोष्टच आहे, कारण का चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी आम्ही सातत्याने कधी कधी पत्रकार मित्रांना अधिकाऱ्यांच्या विरोधात बोलताना दिसतो किंवा आंदोलन करताना दिसतो. आमच्यासारखे लोकप्रतिनिधी तर तीनशे त्रेपन्नचे लाभार्थी पण आहेत. पण दुसरी बाजू अशी आहे की सर्वगोरजींसारखे, पवारजींसारखे चांगले अधिकारी पण आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्याचं उत्तम उदाहरण हे सगळे प्रकल्प आहेत. ह्या सगळ्या प्रकल्प आपल्याला शासकीय प्रकल्प असले तरी एक चांगली गोष्ट अशी आहे की शासकीय पैसा, निधी जो लोकांच्या करातून आम्ही प्राप्त होतो त्याचं चांगलं नियोजन कसं असावं याचं उत्तम उदाहरण अशा पद्धतीच्या विश्रामगृह आहेत. कणकवलीचं विश्रामगृह पहा, आता इकडचं पहा आणि अन्य गोष्टी पण आहेत. त्याचबरोबर आमच्या रवी चव्हाणजींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने रेल्वे स्टेशनचा विकास झाला त्याचा पण महाराष्ट्र आणि या देशभरामध्ये साळस्करजी या आपल्या युतीतले विषय आहेत नाही, म्हणून ह्याही गोष्टी नोंद करण्यासारख्या आहेत. ह्या शासकीय देवगडच्या विश्रामगृहाचं आज उद्घाटन आमच्या सगळ्यांच्या हस्ते होणार आहे किंवा झालेलं आहे. पण ह्या ह्याचा वापर कसं करतो ह्यावर पण थोडा आमचे सगळे देवगडवासी किंवा माझे राजकीय पक्षाच्या सहकाऱ्यांनी आवर्जून या गोष्टीवर लक्ष घालावं. इथे देवगडच्या विकासात्मक आणि देवगडची प्रतिमा उंचवेल अशा पद्धतीच्या बैठका आणि अशा पद्धतीचा वापर अगर इथे झाला तर त्याचा निश्चित पद्धतीने चांगला काहीतरी उपयोग होईल. नाहीतर ह्याचा कधी कधी आपल्याला दुरुपयोग पण होत असताना असंख्य वेळी घटना आपल्या कानावर येतात. म्हणून ह्या निमित्ताने मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. माझ्या ह्या मतदारसंघाचा मी आमदार आहे आणि त्या मतदारसंघामध्ये आमच्या सर्व गोडजींनी आणि त्यांच्या सर्व बाचुटकरजी असतील आणि सर्व सगळ्या अन्य लोकांनी लक्ष घालून एक चांगलं सुसज्ज पन्नास लोकांची मीटिंग रूम आहे. म्हणजे आमच्या पक्षाच्या छोट्या बैठका घेण्यासाठी आता आम्हाला हॉल प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून या सगळ्या दृष्टिकोनातून आमच्या पक्षीय पातळीच्या पण दृष्टिकोनातून आपल्याला मनापासून मी आभार मानतो आणि आपलंही अभिनंदन करतो.